यानंतर आपण थेट जाणार आहोत वाशीमध्ये. वाशीमध्ये Manoj Jarange Patil यांच्या हस्ते एपीएमसी मार्केट इथं ध्वजवंदन होत आहे. आज प्रजासत्ताक दिन सोहळा आहे, देशभरामध्ये याचा उत्साह पाहायला मिळतोय आणि आज Manoj Jarange Patil हे मुंबईच्या वेशीवर पोहोचलेले आहेत. असंख्य मराठा बांधवांना घेऊन ते मुंबईच्या वेशीवर vashi इथं पोहोचलेले आहेत आणि आता यांच्या हस्ते वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये ध्वजवंदनाचा हा सोहळा पार पडत असल्याचं आपण पाहतोय. तर वाशीमध्ये आपण पाहतोय Manoj Jarange Patil यांच्या हस्ते ध्वजवंदन झालेलं आहे. तर आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, मराठा मोर्चा हा मुंबईच्या वेशीवर दाखल झालेला आहे आणि सरकारचं शिष्टमंडळ आज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आजच्या या बैठकीकडे असेल. तीन जी आर, एक राजपत्र आणि बारा मागण्या. सतत चार दिवसांचं जागरण, कडाक्याची थंडी यामुळे Manoj Jarange Patil यांची तब्येत काही काळ ही खालावल्याचं पाहायला मिळत होतं. पण आज आपण पाहतोय Manoj Jarange Patil हे वाशीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या हस्ते नुकतंच ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव इथे जमलेले आहेत. भारत माता की जय या घोषणेसोबतच एक मराठा लाख मराठा या घोषणा सुद्धा इथे दिल्या जात आहेत.
आणि अगदी थोड्याच वेळामध्ये सरकारचं शिष्टमंडळ
भारतवासियांना मनापासून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आता होणार आहे, झाली नाही, झाली नाही. आता आता चर्चा होईल. काल ते आलेले शिष्टमंडळाशी आज चर्चा होईल. आझा आझाद मैदानावर जाणार. आझाद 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 मुंबई जाणार, मुंबई जाणार. शिष्टमंडळ चर्चा करतो शिष्टमंडळाशी, आता चर्चा करतो. काय विषय आहे ऐकतो आधी, नंतर मीडियाशी बोलतो मी. चर्चा झाल्यावर
शिष्टमंडळासोबत चर्चा केली जाणार आहे, परंतु मुंबईला मुंबईला जाण्यामध्ये जाण्यावरती ठाम आहेत जरांगे पाटील. जरांगे पाटील मुंबईला जाण्याचे ठाम आहेत. चर्चा झाल्यानंतर ते मीडियाशी बोलणार आहेत.
ढकलायला सगळ्याला पाठीमागे जाणार जाणार नाही. कोण म्हणलं नाही ना करणार? नाही नाही ना.
तर manoj jarange patil हे vashi मध्ये आता एपीएमसी इथं पोहोचलेले आहेत. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण हे थोड्याच ध्वजवंदन हे थोड्याच वेळापूर्वी झालेले आहे आणि आझाद मैदानावरती जाण्यावर ठाम भूमिका यावेळी manoj jarange patil यांनी व्यक्त केलेली आहे. परवानगी नाकारली असली तरी सुद्धा आझाद मैदानावर जाणार, पण तत्पूर्वी सरकारच्या शिष्टमंडळासोबत आज पुन्हा एकदा त्यांची चर्चा होणार आहे. यानंतर अगदीच थोड्या वेळामध्ये सरकारच्या शिष्टमंडळासोबत त्यांची चर्चा होईल. आजच्या या चर्चेनंतर तरी मराठा आंदोलनासंदर्भातल्या या प्रश्नावरती, मराठा आरक्षणावरती काही तोडगा निघतोय का याकडेच आता संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. असंख्य मराठा बांधव आता vashi मधून नवी मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. मनोज